घरीच दळण दळून घ्यायचं, किती मजा ना. ही चक्की मी पहिल्यांदाच बघितली, खूप छान आहे, छोटीशी आहे. आणि बघा आतमध्ये ना एक अशी बॅग असते आणि जो ड्रम असतो तोही या चक्कीसोबतच येतो. ती बॅग अशी वर अटॅच करून त्या ड्रममध्ये सोडायची, म्हणजे पीठ इतरत्र कुठेही उडत नाही. आणि वरच्या साईडला जे आहे असं गहू टाकायचं. अरे पाहता पाहता मस्त दळण दळून येतं. म्हणजे आपल्या जवळपास व्यवस्थित चक्क्या नसतील ना तर ही घरगुती चक्की खरंच फार युजफुल आहे. त्यानंतर मस्त असं दोघी बहिणी रेडी झालं. बाहेर ओला आणि आमचे फॅमिली मेंबर कुरकुरत का असेना आमची वाट पाहत होते. मग काय, आलो पुण्यात. चिंचवडमध्ये ऊन असताना पुण्यात मात्र चांगलाच पाऊस होता. भर पावसात गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. चला आतमध्ये मोबाईल अलो नव्हता म्हणून बाहेरून तुम्हालाही घडवलं बघा. आणि आता आम्ही धरलेली आहे तुळशीबागेची वाट. आता पुण्यात आलो आणि तुळशीबागमध्ये गेलो नाही असं तर काही होणार नाही. गेल्या गेल्या मुलांनीच पप्पांचा खिसा खाली केला. सर्वांनी मस्त वॉच घेतल्या. इतक्या काही काही वस्तू होत्या ना, हे घेऊ का ते घेऊ का ते घेऊ असं झालं होतं. पण नवऱ्याच्या चेहऱ्याकडे बघितलं की मग बरोबर हात आवरता घेत होती. तुळशीबागेत स्वस्त मिळतं असं काही नाही बरं का. अव्वाच्या सव्वा भाव ते सांगतात. ज्याची बार्गनिंग स्किल छान असेल त्याला मात्र स्वस्त मिळतं. आणि मला तर बार्गनिंगचा बीही जमत नाही, त्यामुळे ती धुरा मी सोपवली होती ताईवर. आणि आम्ही फार काही नाही पण छान कानातले वगैरे भरपूर काही घेतलं. त्यानंतर वडापाववर ताव मारला, निघून आलो शनिवार वाडा बघायला. पण इथेही आमचं नशीब फुटकं, शनिवार वाडा बंद होता, म्हणजे वेळ संपलेली होती. त्यामुळे बाहेरच्या साईडला मस्त गेटसमोर फोटो वगैरे काढले आणि सरळ मेट्रोची वाट धरली. आणि इथे आम्हाला पाहून लोकांना ना तो 3 इडियटमधला आमिर आठवला असेल, कारण मेट्रोतही मजा आ रहा है अशा काहीशा आमच्या रिॲक्शन होत्या. बाय.